तुम्ही मराठा वंजारी वाद लावू लागले, तुम्ही धनगर मराठा वाद लावू लागले, तुम्ही ओबीसी दलित वाद लावू लागले, तुम्ही काय मणिपूरचे पुढारी नाहीयेत. हा विषय सगळा कोर्टात आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतो. हे जे काय सरकार नाचवतंय, सगळ्या समाजाला उचकवतंय, हे फक्त आणि फक्त त्यांच्या खुर्चीचं rajkaran आहे. एखाद्याने मराठा समाजाला उचकायचं, एकाने धनगराला उचकायचं, दुसऱ्याने बहुजनाला, की तुम्ही जातीवाद पेरणं बंद करा. त्यांना उचकवणारा नेता पक्षाच्या अध्यक्षामध्ये भांडणं दिसले. कोणी कोणाच्या थोबाडीत मारलेली तुम्ही पाहिली का? कोणाला मराठा समाजाची वोट बँक आपल्याकडे ओढायची आहे तर कोणाला ओबीसी समाजाची वोट बँक ओढायची आहे. एकामेकामध्ये भांडणं लावून यांची फक्त राजकीय निवडणूक काढून घ्यायची. प्रोफेसर देवीदास वडजे सरांनी सुद्धा मराठा आरक्षणासाठी बलिदान दिले, ते सुद्धा लढले. नंतर आपले विनायक मेटे साहेब सुद्धा मराठा आरक्षणासाठी लढले, त्यांनी सुद्धा बलिदान दिलं. आणि आता आम्ही सर्वजण सुद्धा लढत आहोत. तेव्हापासून हे मराठा आरक्षणाचा विषय चालू असताना आताच कसा काय जातीवाद उभा राहतो? प्रक्षोभक भाषण करून कोणी कोयते घासारे, कोणी याच्यावर चढारे, कोणी त्याच्यावर चढारे म्हणून म्हणून यांना उचकवून आज धर्मवीर छावा संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेची जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांची बैठक छत्रपती संभाजीनगर सुभेदारी विश्रामगृह इथं पार पडली. या बैठकीला जिल्ह्याभरातून सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले होते. बैठक ठेवण्याचं कारण एकच, सध्या महाराष्ट्रामध्ये जो गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यावरती जो अन्याय अत्याचार जो होत आहे महिलांवरती, त्याबद्दल संघटनेच्या वतीनं त्याच्यामध्ये विचारविनिमय करण्यात आला आणि भविष्यामध्ये कष्टकरी गोरगरीब कष्टकरी यांच्यावरील अन्याय, स्त्रियावरील अन्याय अत्याचार याच्यासाठी अन्यायावर प्रहार म्हणून धर्मवीर छावा संघटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये धर्मवीर छावा संघटनेचे पदाधिकारी काम करणार आहेत.
मराठा आरक्षणासंदर्भात काय धोरण असेल?
तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मीडियाच्या बांधवांना, की मराठा आरक्षणामध्ये गेल्या 8 ते 10 वर्षापासून मी स्वतः चळवळीमध्ये काम करत आहे. मराठा आरक्षण ज्या पद्धतीनं सरकार हाताळत आहे, ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणासाठी सरकार वेळ काढूपणा करत आहे आणि मराठा समाजाची फसवणूक करत आहे, ज्या पद्धतीनं आम्ही सर्व चळवळीतली लोकांनी वाशीपर्यंत जो मोर्चा काढला होता, जे मराठा समाजाचे सगळे सरांसोबत आम्ही गेलो होतो, त्या टायमाला मराठा समाजाला सरकारने फसवलेलं आहे. आणि आता जे चालू आहे सरकारचं, हे फक्त मराठा ओबीसी मध्ये भांडणं लावून येणारी जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांची वोट बँक, प्रत्येक पक्षाला त्याची वोट बँक तयार करायचे. कोणाला मराठा समाजाची वोट बँक आपल्याकडे ओढायची आहे तर कोणाला ओबीसी समाजाची वोट बँक ओढायची आहे. पण धर्मवीर छावा संघटना या सर्व राजकीय पक्षांचे जे जातीय ध्रुवीकरण चाललंय, जे महापुरुषांनी त्यांची हयात घातली. पूर्ण आयुष्य महापुरुषांनी महाराष्ट्रातील जातींना एकत्र करण्यात, सामाजिक सलोखा राखण्यामध्ये घातलं. त्याच्यावरती हे पाणी फिरत आहे, कारण की यांचा अजेंडा राजकारणाचा एकच आहे, मराठा समाजाला तर फसवलेलंच आहे, ओबीसीला फसवायचं, एकामेकामध्ये भांडणं लावून यांची फक्त राजकीय निवडणूक काढून घ्यायची, एवढंच राजकीय धोरण सर्व पक्षांचं आहे.
सध्या जे समाजामध्ये जातीय तेढ निर्माण झाला आहे त्याच्यावर धर्मवीर छावा संघटना कशा पद्धतीने काम करते?
मुळात म्हणजे धर्मवीर छावा संघटना ही सर्व 18 पगड जातींची संघटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं. ते स्वराज्य छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी पुढे वाढवलं, जतन केलं. पण सर्व 18 पगड जातींना घेऊन हे स्वराज्य अबाधित ठेवलं. पण त्या स्वराज्याची फाळणी करणारे हे आजकालचे राजकीय सर्व पक्षीय राजकीय पुढारी ह्या सर्व इंग्रजाच्या अवलादी आहेत. कारण की यांनी गोरगरीब कष्टकरी समाज, वाड्या वस्तीवर राहणारा सर्व बहुजन समाज यांच्यामध्ये फूट पाडण्याचं पाप यांनी केलेलं आहे. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं पण त्यांचे विचार आत्मसात नाही करायचे, फक्त फक्त नाव राजकारणापुरतं घ्यायचं आणि गोरगरीब कष्टकरी समाजामध्ये ओबीसी मराठावाद, मराठा धनगरवाद, मराठा वंजारीवाद, दलित मराठावाद, ओबीसी दलित वाद असा वाद लावून फक्त यांना त्यांची काही पिळावळ उभा करून सर्व समाज भरमिष्ट करून त्या समाजावर अधिराज्य गाजवण्यासाठी फक्त यांनी हे केलं. पण येत्या काळामध्ये या जे कोरोना सारखा व्हायरस या लोकांनी जो जातीवादाचा महाराष्ट्रामध्ये पेरलेला आहे, त्या व्हायरसला वरती महाराष्ट्रामध्ये आता लस निर्माण झालेली आहे. ती लस म्हणजे धर्मवीर छावा संघटना. येत्या काळामध्ये धर्मवीर छावा संघटना वाड्या वस्तीवर प्रत्येक ठिकाणी गाव खेड्यामध्ये शहरामध्ये धर्मवीर छावा संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी राजकीय लोकांनी लावलेला जातीवाद हा हाणून पाडतील.
तुम्ही आता भाषणादरम्यान सांगितलं की पहिले सगळे एकोप्याने राहत होते, पण मात्र आता जातीवाद वाढला, काय कारण आहे बरं?
कारण एकच, खुर्ची बचाव राजकारणी, सर्व राजकीय लोकांचा खुर्ची बचाव कार्यक्रम. एखाद्याने मराठा समाजाला उचकायचं, एकाने धनगराला उचकायचं, दुसऱ्याने बहुजनाला दलितांना उचकायचं, ओबीसीला उचकायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची. पण कधीही त्यांना उचकवणारा नेता पक्षाच्या अध्यक्षामध्ये भांडणं दिसले, कोणी कोणाच्या थोबाडीत मारलेली तुम्ही पाहिली का? फक्त हे आपल्याला उचकून देतात, गोरगरिबामध्ये भांडणं लावतात, गोरगरिबांची डोकी फोडतात. पण यांना जे सत्ता हवी असते त्यामुळं फक्त आणि फक्त खुर्चीसाठी हे बहुजनांमध्ये वाद लावण्याचे काम करत आहेत.
पण काही जण म्हणतात की मराठा आरक्षणाचा मुद्दा निघाल्यामुळेच वाद निर्माण झाला.
मुळात मध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आज निघलेला नाही. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी स्वतः मराठा आरक्षणासाठी डोक्यात गोळी झाडून देऊन एक बलिदान दिलेलं आहे. आत्मबलिदान स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर स्वर्गीय आमचे छावा मराठ्यांचे क्रांती सूर्य अण्णासाहेब जावळे पाटील सुद्धा मराठा आरक्षणासाठी लढले. नंतर वडजे सरांनी सुद्धा, प्रोफेसर देवीदास वडजे सरांनी सुद्धा मराठा आरक्षणासाठी बलिदान दिले, ते सुद्धा लढले. नंतर आपले विनायक मेटे साहेब सुद्धा मराठा आरक्षणासाठी लढले, त्यांनी सुद्धा बलिदान दिलं. आणि आता आम्ही सर्वजण सुद्धा लढत आहोत. मग तेव्हापासून हे मराठा आरक्षणाचा विषय चालू असताना आताच कसा काय जातीवाद उभा राहतो? तर हा जातीवाद फक्त राजकीय पक्षांच्या फुटी, या राजकीय एका पक्षाचे दोन पक्ष झाले आणि यांची वोट बँक पांगली. वोट बँक पांगल्यामुळं हे बिथरलेले राजकीय पक्ष कोणता समाज माझ्याकडे येईल, ओबीसी माझ्याकडे आला पाहिजे, कोणी म्हणतो मराठा माझ्याकडे आला पाहिजे, आणि फक्त आणि फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी ते काही ठराविक लोकांना उचकवून त्याच्यामध्ये प्रक्षोभक भाषण करून कोणी कोयते घासारे, कोणी याच्यावर चढारे, कोणी त्याच्यावर चढारे म्हणून म्हणून यांना उचकवून समाजामध्ये भांडण लावून त्यांचे फक्त राजकीय वोट बँक करण्याचं काम हे राजकीय पक्ष करत आहेत.
एकीकडे मनोज जरांगे पाटलांचा आरक्षणासाठी लढा सुरू आहे, दुसरीकडे तुमचा लढा कशा पद्धतीचा असतो?
आमचा लढा मी तुम्हाला सांगितलं, सर्वप्रथम सांगितलं, धर्मवीर छावा संघटनेचा केंद्रबिंदू वाड्या वस्तीवरील गोरगरीब कष्टकरी असंघटित कामगार आणि शेतकरी वर्ग राहणार आहे. ज्या पद्धतीने वाडा वस्तीवरील मुलांना स्टेज निर्माण होत नाही किंवा त्यांना बोलण्याची संधी असो, त्यांना राजकारणात येण्याची संधी किंवा समाज कारणात येण्याची संधी मोठ्या मोठ्या राजकीय पक्षामध्ये मिळत नाही, पण धर्मवीर छावा संघटना त्यांना केंद्रबिंदू मानून वाड्या वस्तीवरील गोरगरिबांसाठी गव्हर्नमेंटच्या योजना असतील, येत्या काळामध्ये त्यांच्यासाठी आंदोलनं असतील, शिक्षणाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, यासाठी म्हणून हे गोरगरिबांचं संघटन आहे. आणि हे धर्मवीर छावा संघटना येत्या काळामध्ये ह्या बलाढ्य राजकीय पक्षाच्या छाताडावरती गोरगरिबांच्या न्यायासाठी नाचल्याशिवाय राहणार नाही.
मी आता सांगितलं, शहरामध्ये जे विद्यार्थी असतील, कष्टकरी असतील, यांना काही अडचण आली तर छावा संघटना मदत करणार आहे, काय आवाहन करा?
हो हो, तुम्ही बघत असाल सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी मी स्वतःचा, मी संस्थापक अध्यक्ष असताना सुद्धा मी स्वतःचा नंबर एक हेल्पलाईन नंबर म्हणून जारी करत असतो. नेहमी म्हणत असतो, गोरगरीब विद्यार्थ्यांना शहरामध्ये काही अडचण असेल, त्यांचे काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही नंबर viral करतो. त्या अनुषंगाने आम्हाला खूप फोन येतात, पण आम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मुलांचे त्यांना मदत केलेली कधी फेसबुक लाईव्ह घेऊन किंवा त्यांच्या गरिबीचं प्रदर्शन म्हणून संघटनेला TRP वगैरे घेत नाहीत, कारण की आलेलं काम ह्या हाताला केलेली मदत ह्या हाताला कळली नाही पाहिजे, अशा संस्काराचा आपला महाराष्ट्र आहे. शाहू फुल्यांच्या वारसेचा आपला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे काही गोरगरीब लोकांची जी बी काही मदत केली जाईल संघटनेमार्फत, तिला पब्लिक न करता, त्यांचं कुठलंही नाव, आया बहिणीचं कोणाचंही नाव पब्लिक न करता त्यांना त्यांची मदत तिथं पुरवल्या जाईल.
आरक्षणासाठी सरकारला काय आवाहन करणार?
आरक्षणाच्या माध्यमातून आरक्षणाविषयी तुम्हाला सांगू इच्छितो, सरकारने सर्वप्रथम सरकारच्या हातातच नाही, हा विषय सगळा कोर्टात आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतो. हे जे काय सरकार नाचवतंय, सगळ्या समाजाला उचकवतंय, हे फक्त आणि फक्त त्यांच्या खुर्चीचं rajkaran आहे. आणि सरकारला संघटनेच्या माध्यमातून आता आम्ही विनंती करतोय आणि येत्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीची विनंती करणार आहोत की तुम्ही जातीवाद पेरणं बंद करा. तुम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील पुढारी आहात, तुम्ही मणिपूरचे पुढारी नाहीत. तुम्ही मराठा वंजारी वाद लावू लागले, तुम्ही धनगर मराठा वाद लावू लागले, तुम्ही ओबीसी दलित वाद लावू लागले, तुम्ही काय मणिपूरचे पुढारी नाहीयेत, तुम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील पुढारी आहात. तुम्हाला कायद्याच्या अखत्यारीत राहूनच काम करावं लागेल, नाहीतर येत्या काळामध्ये धर्मवीर छावा संघटना तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.